कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेची साथ आमच्या सोबत आहे. निवडणूक लढवताना समोर कितीही मोठी शक्ती असली तरी आम्ही डगमगणार नाही. आम्ही पूर्ण ताकदीने लढू आणि जिंकूनही येऊ. निष्ठावंत शिवसैनिकांची एकजूट आणि सामान्य जनतेने दिलेल्या पाठिंब्यामुळेच आमचा विजय निश्चित आहे, असा विश्वास ठाकरे सेनेचे कळसुली पंचायत समितीचे उमेदवार मनोहर मालंडकर यांनी व्यक्त केला. वागदे, कळसुली, शिरवल, हळवल, कसवण, तळवडे, ओसरगाव, बोर्डवे या गावांमध्ये मतदारांच्या गाठीभेटी घेतल्यानंतर जनतेचाही आम्हाला मोठा प्रतिसाद मिळत आहे. कळसुली जिल्हा परिषदेसह कळसुली आणि ओसरगाव या दोन्ही पंचायत समितीवर ठाकरे शिवसेनेचा भगवा निश्चितपणे फडकेल, असा विश्वास मालंडकर यांनी व्यक्त केला आहे.
या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकात मी मनोहर लक्ष्मण मालंडकर, कसवण, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे अधिकृत उमेदवार म्हणून पंचायत समितीची निवडणूक लढवित आहे. माझ्यासोबत जिल्हा परिषदेसाठी सौ प्राची रुपेश आमडोसकर या जिल्हा परिषदेची निवडणूक लढवित आहेत. आम्ही आता गेले 5-6 दिवस या संपूर्ण कळसुली मतदारसंघात प्रचाराचा दौरा करत आहोत. भौगोलिकदृष्ट्या कळसुली मतदारसंघ हा खूप अगदी विस्तारलेला असून त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर मतदार अगदी उमेदवारासाठी स्वतः निष्ठेने तिथे काम करत आहे आणि तिथली जी स्थानिक परिस्थिती या ठिकाणची जी आहे त्यात उमेदवार एखादा त्यांना सक्षम मिळाला पाहिजे, मग ते आपला मतदानाचा हक्क बजावून त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी अगदी लोक उत्सुक आहेत. पण एकूण या आजच्या राजकीय परिस्थितीत बघितल्यावर या ठिकाणी धनाचा वापर करून आणि बळाचा वापर करून अधिकृत उमेदवारांनाही माघार घेण्यासाठी या ठिकाणी सक्ती केली जात आहे. पण आम्ही आमच्या निष्ठावान कार्यकर्त्यांच्या जोरावर आणि त्यांच्या आग्रहाखातर ही निवडणूक आम्ही लढवित आहोत आणि मला विश्वास आहे हे सर्व जे कार्यकर्ते आता आपल्याबरोबर दिसत आहेत तुम्हाला, त्यांनी एवढ्या प्रतिकूल परिस्थितीतही पक्षाकडे सत्ता नसतानाही आणि सामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्याच्या माध्यमातून त्यांनी जनतेपर्यंत त्यांचा जो संपर्क आहे आतापर्यंत, त्या संपर्काच्या माध्यमातून आणि कार्यकर्त्यांच्या जोरावर हा पक्ष या ठिकाणी निवडणूक लढवित आहे आणि प्रतिकूल परिस्थितीतही आम्ही या ठिकाणी आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचा झेंडा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर नक्कीच फडकवणार आहोत. आणि हा मी म्हणतो म्हणून नव्हे, तर एकूण आता ज्या मागच्या 5-6 दिवसात जे जे दौरे केले, ज्या ज्या ठिकाणी गेलो आणि तेथील लोकांचा प्रतिसाद, अगदी आमचा कार्यकर्ता फाटका कार्यकर्ता आहे, सामान्य कार्यकर्ता आहे, तरी पण तो ज्या निष्ठेने आणि ज्या एक दिलाने काम करतोय आणि लोकांपर्यंत जातोय, आपली भूमिका लोकांना पटवून देतोय आणि त्यातूनच आम्हाला विजयाचं सगळं विजन दिसत आहे आणि या मतदारसंघासाठी आपण नक्कीच या ठिकाणी विजय संपादन करणार आहोत असा मला विश्वास आहे.
जनतेला आव्हान म्हणजे जनता सुज्ञ जनता आहे. आता आता कोण अडाणी राहिलेलं नाही, अशिक्षित राहिलेलं नाही. त्या वरतून म्हणजे केंद्रापासून राज्यापर्यंतच्या आणि जिल्हा परिषदपर्यंतच्या सगळ्या प्रशासनाबद्दल जनता जागरूक आहे. जनता उघड्या डोळ्यांनी बघते की या ठिकाणी विकासाच्या नावाखाली ज्या ज्या काही गोष्टी फक्त सत्ता आणि सत्तेतून पैसा ह्या ज्या गोष्टी दिसत आहेत त्या लोकांना सगळ्या कळतायत आणि लोकांचे तसे आम्हाला प्रतिसाद मिळतोय आणि लोकांकडनं आम्हाला तसे अनुभव ऐकायला मिळतात. बऱ्याच ठिकाणी काही रस्ते असतील, विजेचे पाण्याचे प्रश्न असतील, फक्त एक ठराविक भागाला सहकार्य करतात मतदार म्हणून त्यांचे प्रश्न डावलले जात आहेत. अशा प्रकारचा विकास लोकांनाही अपेक्षित नाही आणि आम्हालाही अपेक्षित नाही. कामं होताना कामं ही एखादा माणूस तिथे प्रतिनिधी म्हणून निवडून गेल्यावर त्या पूर्ण जनतेचा असतो, तो कोणा एका पक्षाचा किंवा एका गटाचा नसतो. पण हा जो दुजाभाव केला जातोय, काही शासकीय मानधनांची, कलावंतांची किंवा योजनांची कामं पण योजनांचे जे लाभ असतील ते पण इथे बघितलं तर ठराविक माणसांनाच ते योजनांचे लाभ मिळतात, जे सर्वसामान्य गरजू व्यक्तीपर्यंत ते लाभ पोचतच नाहीत. मग अशा ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी लोकांना त्यांचं प्रतिनिधित्व करणारा असा माणूस पाहिजे की ज्याचा त्या प्रशासनाबद्दलचा अभ्यास असेल आणि त्यातून लोकांपर्यंत त्या योजना पोचवू शकू आपण. आणि या एका भावनेतूनच गेली 25-30 वर्ष मी या मतदारसंघात एक समाजकार्यातून निगडीत आहे, लोकांना परिचित आहे आणि त्या त्या विश्वासाच्या जोरावर आणि आमच्या निष्ठावान कार्यकर्त्यांच्या जोरावर या ठिकाणी या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. गेली 25-30 वर्ष या ठिकाणी सामाजिक कार्यात काम करत असताना आमच्याकडचे या आमच्या विभागाशी जे निगडीत प्रश्न होते, मग उदाहरणार्थ या ठिकाणी कसवण कणकवलीवरून आपल्याला या सगळ्या विभागात येण्यासाठी रेल्वे फाटक लागतं. रेल्वे फाटकासाठी त्यावेळी आम्ही रेल्वे रोको पण केलं होतं, तास 2 तास रेल्वेला थांबवलेली होती. अगदी DM पण रेल्वेचे या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला आश्वासन दिलं, त्याप्रमाणे त्यांनी आपलं काम केलं. पण काही ठिकाणी आम्हाला जो पर्यायी रस्ता त्या केलेल्या ब्रिजवरून यायला पाहिजे होता त्याच्यासाठी सातत्याने आम्ही प्रयत्न करत आहोत. आमचे माजी आमदार पण त्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि इथल्या विभागातले सगळे कार्यकर्ते आणि त्या आंदोलनात मी स्वतः आणि आमचे सहकारी दोघे चौघे जण त्या केसेस पण त्यावेळी घेतलेल्या होत्या आणि ते सगळं काम आम्ही जातीने त्या कामासाठी आम्ही पाठपुरावा केलेला आहे आणि आता हा आणि पुढेही करणार आहोत आणि तो प्रश्न पूर्णपणे मार्गी लावल्याशिवाय आम्ही काही शांत बसणार नाही आहोत.
पुढे
त्याचप्रकारे या ठिकाणी शिरवलला धरण झालेलं आहे. शिरवलला जे धरण आहे त्याचं पाणी खाली जे लाभ क्षेत्र आहे कसवण, तळवडे आणि बोर्डवेपर्यंत त्याचं लाभ क्षेत्र आहे, पण त्याची पाईपलाईन किंवा त्याची कार्यवाही अजून झालेली नाही. तो एक विषय आहे, त्या विषयासाठी पण आम्ही पाठपुरावा करणार आहोत. आता कळसुली, ओसरगाव,
थांब थांब, तुम्ही बघा.
वागदे या ठिकाणी म्हणजे कसवण, तळवडे, आपले कसवण, वागदे आणि शिरवल ना हळवल या तीन गावांच्या सीमेवर त्या ठिकाणी धरणाचा प्रस्ताव आहे.
हळू.
मला वाटतं 2004-5 पासून ते धरण प्रस्तावित आहे, काम सुरू पण झालं होतं, परंतु त्याचं भूसंपादन अद्याप झालेलं नाही. त्या भूसंपादनासाठी त्यांनी जे काही दर वगैरे शेतकऱ्यांना देऊ केले आहेत ते अगदी तुटपुंजे आहेत आणि त्या तुटपुंज्या दराबाबत आम्ही त्यावेळी पण आंदोलन केलं होतं आणि आता पण आम्ही त्या आता सध्या त्यांनी परत त्याचं हे केलेलं आहे, काय ते हस्तांतर म्हणजे त्यांना स्वतःला जमिनी भूसंपादन करण्यासाठी, भूसंपादनासाठी त्यांनी आता चालू केलेली आहे प्रक्रिया. पण त्या प्रक्रियेत पण आम्हाला जो दर मिळाला जातोय, मी स्वतः त्या धरणात मोठा लाभ हे बाधित आहे, धरणग्रस्त आहे आणि माझ्याबरोबर माझ्या गावचे आणि हळवल आणि वागदे गावचे पण बरेच शेतकरी त्याच्यामुळे प्रकल्पग्रस्त झालेले आहेत. त्या प्रकल्पग्रस्तांना योग्य मोबदला आणि योग्य न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्या धरणाचं परत पाणी पण हळवल, वागदे आणि शक्य असलं तर कसवण, कारण कसवणला त्यांनी नाही म्हटलं होतं, तरी पण आम्ही लिफ्ट इरिगेशन किंवा असं काहीतरी करून आम्हाला पण 10-15% 20% पर्यंत पाणी द्या अशा प्रकारची मागणी त्यावेळी पण केलेली आहे, लेखी मागणी पण केलेली आहे. मग त्या धरणाचा पूर्णपणे पाठपुरावा करण्याची पण आम्ही या ठिकाणी आमची भूमिका राहील आणि त्या सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. विस्तार बघितला तर कळसुली खूप मोठं गाव आहे, 5 मला वाटतं महसुली गाव त्याचे केलेले आहेत आणि कळसुली धरण झालेलं आहे. कळसुली धरणाचं पाणी पण अजून ज्या भागाला गरज आहे त्या भागापर्यंत ते पाणी पोचत नाही आहे. कॅनलचं काम चालू आहे असं कळतंय, तिथे कामं करतायत, गेल्यावर बघितलं आम्ही, पण त्याचा प्रत्यक्ष फायदा शेतकऱ्यांना होऊन शेतकऱ्यांना शेतीसाठी आणि त्यांच्या कृषी उद्योगांसाठी त्याचा फायदा होऊन ते सगळं काम पण मार्गी लागावं यासाठी पण आम्ही आमच्या स्थानिक पातळीवर त्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आमचे जो म्हणणं असेल ते शासनाला ऐकावंच लागेल, कारण शेवटी स्थानिक प्रश्न असतात ते दिल्लीत आणि मुंबईत बसलेल्या मंत्र्यांना कळत नसतात. त्याच्यासाठी आपण स्थानिक लोकांनी ते प्रश्न त्यांच्यापर्यंत नेऊन त्यांचा पाठपुरावा केला पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि ते करण्यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील राहणार आहोत. ह्या एकूण मगापासून जे तुमच्याशी मी वार्तालाप करतोय त्याच्यातून माझ्या असं लक्षात आलंय की ह्या विभागाला खरोखरच काही आमच्यासारख्या अभ्यासू आणि सुशिक्षित प्रतिनिधींची गरज आहे. कारण पक्षाने लादलेले काही उमेदवार या ठिकाणी आम्ही बघतोय, ते नुसतं पक्षाचं चिन्ह घेऊन आणि तिथे निवडून जायचं. आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलो तिथे कळते कोण होते मागच्या वेळी, आजपर्यंत आम्हाला दिसले पण नाही, आले पण नाहीत. पण आम्ही लोकांच्यात आणि सगळ्या मतदारांच्यात, ग्रामस्थांच्यात वावरणारी लोक आहोत आणि त्यामुळे ते प्रतिनिधित्व करताना आम्ही त्यांच्या प्रश्नांची, ग्रामीण प्रश्नांची आम्हाला जाण आहे आणि ते प्रश्न करताना आता माझ्याबरोबर या ठिकाणी जिल्हा परिषदेसाठी प्राची रुपेश आमरोसकर म्हणून उमेदवार आहेत. त्या रुपेश आमरोसकर हे वागदे गावचे माजी सरपंच आहेत आणि ते पण गेली 15 वर्ष या सामाजिक कार्यात माननीय आमदार वैभव नाईक यांच्याबरोबर असून ते पण या पूर्ण विभागाच्या विकासासाठी कार्यरत आहेत आणि त्या सुशिक्षित महिला आहेत आणि सक्षम आहेत काम करण्यासाठी. त्यांना पण तसंच आमच्या ओसरगाव पंचायत समितीत पण आमच्याबरोबर सहकारी म्हणून चंदना चंद्रहास राणे, म्हणजे आपले बबली राणे सर्वांना परिचित असतील, त्या बबली राणे यांच्या मिसेस या ठिकाणी पंचायत समितीसाठी ओसरगाव पंचायत समितीतून निवडून येत आहेत. हा एकच मतदारसंघ असा आहे की ज्याची धास्ती या इथल्या सत्ताधाऱ्यांनी घेतलेली आहे. कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघ आणि कळसुली पंचायत समिती आणि ओसरगाव पंचायत समिती या ठिकाणी जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत त्यांच्या जोरावर त्यांनी अजूनपर्यंत संघटना जिवंत ठेवलेली आहे आणि संघटना इथे कार्यरत आहे आणि त्या संघटनेच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही तीनही प्राची रुपेश आमरोसकर, मी स्वतः मनोहर लक्ष्मण मालंडकर आणि चंदना चंद्रहास राणे हे तीन उमेदवार आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उभे आहोत. आमची निशाणी मशाल, या मशाल या निशाणीला आपण सर्व सुज्ञ मतदारांनी मतदान करून तुमचा योग्य प्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवण्यासाठी आम्हाला तुम्ही मतदान करा, निवडून द्या आणि 5 वर्षानंतर पुन्हा एकदा आम्हाला जाब विचारा. जाहीर सभेत आम्ही त्याचा जाब देऊ, आम्ही 5 वर्ष काय केलं आणि काय नाही केलं आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांशी निगडीत राहून आम्ही हे प्रतिनिधित्व चांगल्या प्रकारे लोकांची सेवा करण्यासाठी घालू याची मी हमी देतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना निवेदन करतो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मशाल या निशाणीला मतदान करून जिल्हा परिषदेसाठी प्राची रुपेश आमडोसकर, कळसुली पंचायत समितीसाठी मनोहर लक्ष्मण मालणकर म्हणजे मी स्वतः आणि ओसरगाव पंचायत समितीसाठी चंदना चंद्रहास राणे या योग्य उमेदवारांना निवडून द्या आणि आपली सेवा करण्याची संधी द्या. धन्यवाद.